पळसखेलच्या ग्रामस्थांचं खाजगी कंपनीच्या विरुद्ध आत्मदहन आंदोलन. आटपाडी तालुक्यातल्या पळसखेल गावामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी 2.0 अंतर्गत अवादा कंपनीकडून सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट गायरान जमिनीमध्ये सुरू आहे. सदर प्रोजेक्टसाठी पळसखेल गावाच्या हद्दीतील ग्रामपंचायतच्या ठरावाने फक्त 4 गटातील 10 एकर जमीन देण्याचा ठराव शासनाला दिलेला होता. मात्र सध्या सदरचा प्रोजेक्ट हा 50 एकरवरती होत आहे. शिवाय सदर प्रोजेक्टसाठी एकूण 72 एकर जागा नावावर केली असल्याचं सांगितलं जात आहे. तर या प्रोजेक्टसाठी 100 एकर जमीन अधिग्रहण केली असल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे सध्या ग्रामस्थ मोठ्या गोंधळामध्ये आहेत. शिवाय सदरचा प्रोजेक्ट या गावात झाल्याने या प्रोजेक्टचा या गावासाठी काय फायदा होणार आहे, या प्रकल्पामुळे गावाच्या महसुलामध्ये किती वाढ होणार आहे किंवा नाही, याबाबत प्रशासनातील कोणताही अधिकारी सांगण्यास तयार नाही. फक्त तहसीलदार लेवलचा अधिकारी आम्ही फक्त अंमलबजावणी करणारे आहोत, आदेशाचे पालन करणार आहोत असं सांगत आहेत. सदरची अवादा ही कंपनी खाजगी आहे. ही कंपनी सरकारमधील एका मोठ्या नेत्याच्या छत्रछायेखाली असल्याचं बोललं जात आहे. सरकारी योजना राबवून खाजगी कंपनीला ताबा देऊन भविष्यात ही जमीन हडप करण्याचा डाव तर नाही ना, असा ग्रामस्थांना संशय येऊ लागला आहे. गावाच्या हद्दीतील मोक्याची जमीन ही गावकऱ्यांच्याकडून काढून घेऊन कुणाच्या तर घशात घातली जात नाही ना, असा संशय नागरिकांना येऊ लागला आहे. त्यामुळे नागरिकांनी यापूर्वी 8 ते 9 वेळा आंदोलन केलं आहे. शिवाय 26 जानेवारी दिवशीसुद्धा गावकऱ्यांनी आटपाडी तहसील कार्यालयासमोर पशुधनासह आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. तरीसुद्धा शासनाकडून गावकऱ्यांना योग्य माहिती देण्यात आली नाही. त्यामुळे नाईलाजास्तव गावकऱ्यांनी बुधवार दिनांक 29 जानेवारी रोजी सामुदायिक आत्मदहन आंदोलनाचा इशारा दिला होता. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी उपलब्ध होता, तर जबाबदार अधिकारी फक्त तोंडी बोलत होते. कोणत्याही अधिकाऱ्याकडे अधिकृत कागदपत्रे नव्हती. अधिकाऱ्यांचे एकंदरीत वर्तन पाहता या योजनेमध्ये काहीतरी चुकीचं होतंय, मात्र नक्की या अधिकाऱ्यांच्यावरती कोणाचा तरी मोठा दबाव असल्याचं एकंदरीतच लक्षात येत आहे. अशा पद्धतीने जर नागरिकांच्या भावना दाबण्याचा प्रयत्न केला तर याचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये मोठा पाहायला मिळू शकतो.
मी संदीप रघुनाथ सावंत, माजी उपसरपंच पळसखेल.
अवादा कंपनीचं जे पळसखेलच्या गायरानामध्ये काम चालू आहे त्याच्या अनुषंगानं 9 मागण्याचं पत्र आम्ही आणि 26 तारखेला त्या विषयात आंदोलनही केलं होतं. ते आंदोलन बेदखल केल्यामुळं आज गावकऱ्यांसोबत गावकरी महिला पुरुषाच्या 80-90 लोकांनी आम्ही आत्मदहनाचा इशारा प्रशासनाला दिला होता. या आत्मदहनाच्या इशाऱ्यानंतर आज पोलीस प्रशासन, DYSP, तहसीलदार, नायब तहसीलदार, त्याचबरोबर स्वाभिमानी वंचित बहुजन आघाडीचे अरुणभाऊ वाघमारे संस्थापक अध्यक्ष, डॉक्टर उन्मेषजी देशमुख सर, शैलेश आयवळे, गावातील सगळी गटतत्व विसरून सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच हे सगळे इथं उपस्थित झाले आणि तहसीलदारच्या मध्यस्थीनं यामध्ये असा तोडगा निघाला की संबंधित गायरानामध्ये ज्या तुमच्या 8 ते 9 मागण्या आहेत त्या 9 मागण्यातील काही कंपनीकडचा विषय आहे, तो कंपनीचा विषय त्यांचं पत्र घेऊन आणि त्यांच्या अखत्यारीतला जो विषय आहे तो संध्याकाळपर्यंत लेखी स्वरूपात तुम्हाला ज्या ज्या मागण्या मान्य करता येतात आणि ज्या येत नाहीत लेखी स्वरूपात सगळं तुम्हाला देतो. तर पुढे तात्पुरतं हे पळसखेलचं आत्मदहनाचं आंदोलन आहे, ते आम्ही आंदोलनाचे नेतृत्व करणारे मी आणि संजय जावीर आमचे स्वाभिमानी वंचित आघाडीचे सल्लागार, आम्ही गावकऱ्यांसोबत विचार विनिमय करून निर्णय घेतला आहे की तात्पुरत्या स्वरूपाचं हे जे आंदोलन आहे ते स्थगित केलं आहे आणि पुढील आंदोलनाची दिशा आम्ही पत्र देऊन आणि तहसीलदारचं पत्र आल्यानंतर आमच्या काय त्यामधल्या त्रुटी आहेत किंवा त्यांच्या काय त्रुटी आहेत, आमचं काय मागण्या आणि हक्क आहेत त्या विषयाचं निवेदन तयार करून पुढील मागण्याचं आम्ही निवेदन तसं तहसीलदार, कलेक्टर, प्रशासनाला देऊन पुढील आंदोलनाची दिशा आम्ही पुढे ठरवणार आहे.